एस एक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत आज प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आम्ही आज जी रॅली केली त्यामध्ये उपमहापूर असताना आम्ही जी केलेली आहेत याबद्दल फक्त लोकांना हो मी आठवण करून दिली त्यावेळेस सामाजिक जे गणित आहे ते फार व्यवस्थित आहेत त्यामुळे आमचा पॅनल चारीच्या चारी भरपूर चारी चारी मात्र निवडून येणार आहे आमचे अनुसूचित जाती अ मधील सतीश मस्के ब मध्ये माझी पत्नी राजे उषा राजेश काळे क का मध्ये आमच्या पुरस्कृत पंकजची न घेऊन थांबलेल्या सौ शैलेजा राठोड ज्या माजी नगरसेवक आहेत आणि ड मध्ये विकास नवनाथ कदम ते चारही उमेदवार निवडून येणार आहेत त्याचं कारण असं आहे की ओपनमधील कॅटेगरीतील लोकांना तिकीट न दिल्यामुळे ते दोन्ही समाज नाराज आहेत ब्राह्मण समाजाला उमेदवारी देतो म्हणजे ते सुद्धा नाराज आहेत लिंगायत समाजाच्या उमेदवाराची जी, जी हेळसाड झाली या संधीचा फायदा निश्चित आम्हाला मिळणार आहे कारण आम्ही त्यांच्यासमोर खूप चांगला असा पर्याय आम्ही त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे आणि माझ्या कमध्ये ज्या माझ्या पत्नी उभ्या आहेत तिथे फक्त तीनच उमेदवार आहेत त्याच्यामध्ये एकमेव जात पडताळणी व स्थानिक उमेदवार म्हणून त्या आहेत आणि मी केलेली कामे ही जमेची बाजू आहे आणि दुसरी गोष्ट माझ्या विरोधात भारतीय जनता पार्टीने ज्याच्याकडे जात पडताळणी नाही आहे असा उमेदवार केलेला आहे जो उघाटा गटात कालपर्यंत होता ज्यांनी मोदी साहेबांना त्यांच्यावरती खूप अशा गानड्या भाषेमध्ये फार म्हणजे उद्धट अशी भाषणं केलेली आहेत आणि दु त्यांनी ज्या प्रकारे जी हेळसाड केलेली आहे त्याचं उत्तर देणार त्यांच्याकडे जात पडताळणी नाही जरी तो उमेदवाराला तुम्ही मतदान केलं तर ते मत वाया जाणारे कारण तिथे पुन्हा पोटनिवडणूक लागणार आहे त्यांच्याकडे जात पडताळणी जा नाही आणि ज्या तिसऱ्या उमेदवार आहेत त्या इथल्या नाहीत त्या बाहेरच्या आहेत त्यामुळे त्या स्थानिक नाहीत त्यामुळे सर्वात उत्तम जवळचा कॅन्डिडेट म्हणून अ ब क मध्ये सर्वात चांगलं अनुसूचित जमाती महिलामध्ये एक नंबरला धनुष्यबान उषा राजेश काळे ह्या प्रचंड बहुमतात निवडून येणार आहेत त्याचं कारण असं की माझ्या मागे संपूर्ण लिंगायत समाज ब्राह्मण समाज मराठा समाज आणि इतर सगळ्या समाजाची तर माझ्या मागे मतं आहेत पण प्लस मुस्लिम समाजाकडे त्यांचं सर्व मला मतं पडतील कारण याचं कारण काय आहे की कारण ते कमळाला मत न जाता चांगला पर्याय म्हणून आणि स्थानिक उमेदवार म्हणून ती मतं आम्हालाच पडणार आहेत कारण आमच्या त्या कॅटेगरीमध्ये फक्त तीनच उमेदवार आहेत आणि जात पडताळणी असणारे स्थानिक असणारे आणि आमची राष्ट्रवादी बरोबर युती त्याचा खूप मोठा फायदा आमच्या इथं होणार आहे ते फक्त आम्ही तिथपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि दुसरा दुसऱ्या म्हणजे आमच्या शैलेजा राठोड जे आहेत त्यांना सुद्धा माझं जे गणित आहे त्यांच्या विरुद्ध फक्त एकच आहे कमळ आणि विरुद्ध जी लाट आहे त्याचा सर्व पक्ष मिळून आमच्या मागे आम्ही जाऊन धनुष्यमान पुरस्कृत त्यांना केलेला आहे त्याच्याविरुद्ध तिसरं जे चिन्ह आहे अपक्ष आहे त्या अपक्षांना मतदान होत नाही त्यामुळे खरी जी लढत जी होती ती आता एकतर्फी झाली असून ते उमेदवार उमेदवारसुद्धा निवडून आलेलं आहे आणि ड मध्ये जो लोकांवरती अन्याय झालेला आहे तिथं विकास कदम येतील कारण त्याच्या त्याच्याविरोधात ओबीसी समाजातले उमेदवार दिलेले आहेत आणि ओ त्यामुळे ओपनच्या लोकांवरती अन्याय झाला आहे या यामुळे ते, ते सीट सुद्धा आमचं लागले असे चारीची चारही सीटं आमची लागलेली आहेत फक्त लोकांपर्यंत व्यवस्थित मेसेज केला पाहिजेत आणि आम्ही त्यांना चांगला पर्याय नवीन आणि युवक असे वर्ग दिले होते उमेदवार दिलेले आणि त्याबरोबर माझ्या कामाची पावती जनता मला देणार आहे माझ्यावर झालेले अन्याय याला वाचा फोडणार आहेत ते घेतो तुम्हाला बटन दाबून तुम्हाला याचं उत्तर सोळा तारखेला दुपारनंतर कळेल गुलाल आमचाच आहे धन्यवाद